नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आलो आहोत कराड येथे हजार माची या मैदानामध्ये. हे मैदान सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, सर्व कोकणवासियांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की या मैदानाचं नावच असं आहे की रत्नागिरी कोकण चॅम्पियन हे मैदान पार पडतं आहे आणि हे मैदान घाटावरती होतं आहे. तर आपण पाहतात की माझ्या मागे पूर्णपणे फाट्यांचं काम झालेलं आहे आणि थोड्याच वेळात ह्या मैदानाला सुरुवात होईल. गट देखील पडतील, थोड्याच वेळात गट पडायला सुरुवात होतील आणि पूर्ण तयारी ह्या मैदानाची झालेली आहे. आता नंदीसुद्धा या लागलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आजार माची या मैदानामध्ये आणि रत्नागिरी कोकण चॅम्पियन केसरी हे असं मैदान पार पाडणार आहे. कोकणाचं सर्वांचंच लक्ष या मैदानामध्ये लागलेलं आहे आणि याचं कारण असं आहे की हे मैदान प्रथमतः घाटावरती होतं आहे आणि कोकणातील सर्व बैलगाडी मालक इथं ह्या मैदानामध्ये हजर झालेले आहेत. तर आपण जाणून घेऊया कोण कोण ह्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. तर आपल्या अलोरामधील विश्वजित देवरे, बाबू देवरे यांचा शंभू ह्या देखील मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी प्रणय मारुती सकपाळ.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
शंभू.
शंभू. कधी निघालात तुम्ही?
रात्री निघालो.
रात्री निघालात. आज कसा पायरा असणार शंभूचा?
शंभूचा हे आमचे मित्र आहेत, त्यांच्या नंद्याबरोबर.
अच्छा, काय नाव आहे याचं?
नंद्या.
नंद्या. अच्छा, याच्यावर कधी गाडी पळाली?
परवा पाथर्डी मैदानामध्ये पळाले.
परवाच पळालेली आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप.
Thank you.
अजून एक मित्रांनो, एक देखणा नंद्या इथं दाखल झालेलं आहे. दादा, नाव सांगायचं आपलं.
मोहित जाधव.
कुठून आलात आपण?
दळवटणे.
दळवटणे. काय नाव बैलाचं?
सोन्या.
सोन्या. सोन्याचा कसा पायरा असणार आज?
काल्यातलं वासरू आहे.
कान्यातलं?
काल्यातलं, काले.
अच्छा अच्छा अच्छा.
कराट काले.
कधी निघाला होतात?
रात्री 12 वाजता.
अच्छा, चालतंय. याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिलेला?
आता परवा मैदान झालं का नाही पाथर्डीमध्ये, तर गट काढला होता, सेमीला आली ती गाडी कडन टाकाटाकीत मार खाल्ला.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध बैल कोरेगाव हिंदकेसरी स्वराज 855 हा देखील कोकण केसरी या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालात आज?
6 वाजता निघालो.
6 वाजता निघालात. कसं बघता या मैदानाकडे?
चांगलं आहे मैदान.
मैदान चांगलं आहे. कोकण केसरी हे किताब आपल्याला हे करायचं आहे.
हो.
अच्छा, आज पायरा कोणावर असणार आहे स्वराजचा?
काय माहीत नाही, काकांनी नियोजन केले.
शेटजी या की. शेटजी पण इथे उपस्थित झालेले आहेत. स्वराज 855 हा देखील या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
अजून एक मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी चॉकलेट हा देखील ह्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. ताई नमस्कार, आपलं नाव सांगायचं आहे.
नमस्कार. सायली संभाजी शिर्के.
कधी निघालात?
आम्ही काल निघालो आहे, वस्ती केलेली होती आम्ही.
अच्छा, आज चॉकलेटचा कोणावर पायरा असणार आहे?
दुसऱ्या भावाचा मित्र आहे त्याचा, लायगर म्हणून बैल.
अच्छा, या मैदान कसं झालं, काय वाटतं तुम्हाला?
मैदान छान आहे, आम्ही बघितलेली फाटी वगैरे जाऊन आलेलं आहे, बघून आलो.
हां, काय वाटतं की हे कोकणातलं मैदान कोकणामध्येच व्हायला पाहिजे होतं की सगळ्या बैलगाडी मालकांची इच्छा अशी होती की हे मैदान कोकणामध्ये झालं असतं तर बरं झालं असतं, कारण की यायला खूप त्रास होतो, रस्ता पण खराब आहे.
छान आहे. हो, सगळ्यांची इच्छा होती. खूप लांब आहे यायला, प्रत्येकालाच जमायला पण पाहिजे ना.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप खूप.
Thank you.
अजून एक मित्रांनो, कोकणातील एक सुप्रसिद्ध बैल इथं उपस्थित झाले. दादा नमस्कार, आपलं नाव सांगायचं आहे.
नमस्कार. नाव शुभम सुरेश खानापूरकर, चिपळूण.
अच्छा, बैलाचं नाव काय?
बैलाचं काना.
काना. काना आज कोणावर पायरा असणार आहे?
आपल्या इथलाच आहे, कोकणाचाच आहे.
अच्छा, तो शेजारचाच आहे.
हा.
अच्छा, काय सांगाल या मैदानाबद्दल, काय सांगाल? मैदान कसं झालं आहे?
मैदान चांगलं आहे आयोजन.
फाटी बघून आलेलं आहे.
होय.
याच्या आधी कधी पळाला होता एकत्र की आज पहिल्यांदाच पळत आहे?
आज पहिल्यांदाच पायरा आहे.
चालते, या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
अजून एक मित्रांनो देखणं वासरू तुम्ही पाहत आहात. दादा नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
हां नमस्कार. पेडांबे चिपळूण.
पेडांबे चिपळूण.
हां.
काय नाव आपलं?
ओंकार खळे.
ओंकार गळे. बैलाचं काय नाव?
रायबा.
रायबा.
हां.
रायबाचाच पायरा
याच्यासोबत आहे, कानासोबत.
कानासोबतच आहे. मित्रांनो, आत्ताच आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्या बैलाबरोबरच पायरा असणार आहे.
होय.
ह्याच्या आधी कधी मैदानामध्ये पळाला आहे?
पातर्डीमध्ये पळाला
तिथं गुलालमध्ये राहिला होता की गटपास झाला होता?
आहे. गटपास होता. होय.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी खूप.
हो, धन्यवाद.
अजून एक मित्रांनो, कोकणातील परवा जे कोकणाचं पहिलं मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी शंभू हा देखील या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, नाव सांगायचं आहे आपलं?
नमस्कार. विकास लाड.
विकास लाट. कुठून आलात आपण?
आम्ही चिपळूण, वेळागाव.
चिपळूण.
वेळागाव.
किती वाजता निघालात काय?
सकाळी 4 वाजता निघालो.
4 वाजता निघालात. आज कोणाबरोबर पायरा असणार शंभूचा?
आज पायरा येवलेवाडीतली.
येवलेवाडीतला आहे. काय सांगा शंभूबद्दल?
शंभूबद्दल गेल्या वर्षी पण ह्या मैदानात गुलाला राहिला होता.
याच मैदानामध्ये गुलाल झालेला आहे.
झालेला आहे.
अच्छा, यावर्षी बी गुलाल करणार?
इच्छा आहे.
चालेल, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अजून एक कोकणातील गोंड्या हा नंदी इथं आलेला आहे. दादा नमस्कार, काय नाव सांगाल आपलं?
नमस्कार. स्वरूप रोहित शिंदे,
स्वरूप शिंदे. कुठे राहणार आपण?
कळकवणे दादर.
कळकोणी दादर. आज गोंड्याचा कोणाबरोबर पायरा असणार आहे काय?
गोंड्याचा आदत किंग शंभू म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत पायरा आहे.
अच्छा, ह्याच्या आधी कधी पळाला की पहिल्यांदाच पळालेला आहे?
हो, नाही, बैल पळाला आहे.
ह्याच्या गुलाला किती गुलाल झाले आतापर्यंत?
8-9 गुलाल झाले बैलाचे चिपळूणात, एक नंबर.
आत्तापर्यंत 8 ते 9 गुलाल झालेले आहेत. अरे वा, चांगली गोष्ट आहे. चालेल, ह्या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अजून एक मित्रांनो देखना नंदी आपल्यासमोर आलेला आहे. दादा नमस्कार, कुठून आलात आपण?
नमस्कार. वाटेगाव.
वाटेगाव. काय नाव बैलाचं?
सर्जा.
सर्जा. याच्या आधी कधी सर्जाबरोबर कोणाचा पायरा असणार आहे?
टेस्टर.
टेस्टर. तो कुठला आहे?
वाघावकरांचा.
वाघावकरांचा. चांगला पायरा आहे. अच्छा, कोकणामध्ये याच्या आधी कधी पळाला आहे की पहिल्यांदाच कोकण या किताबासाठी पळताय?
नाही, हे दुसऱ्यांदा पळायला लागलो.
दुसऱ्यांदा आलेला आहे. सर्जाच्या याच्या आधी कधी गुलाल झालेच काय?
झालेत की.
चालेल, या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ठीक.
मित्रांनो, नाद कसा आहे बघा. मालकांचा हात फ्रॅक्चर आहे तरी देखील या मैदानामध्ये उपस्थित झालेले आहेत. बैलगाडी शर्यतच हे असे एक परंपरा आहे की या नादाला वय नसतं आहे. तुम्ही बघत आहात शाळकरी मुलं देखील इथं आहेत आणि स्वतः मालक देखील हात फ्रॅक्चर देखील असून इथं उपस्थित झालेले आहे.